श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, भाग्यवान महिलांच्या अंगावर हे नऊ लक्षणं दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा ज्या महिलांच्या अंगावर यामधनं एक तरी जर लक्षण असेल तर साक्षात महालक्ष्मीची कृपा त्या घरामध्ये असते. तर याचबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, स्त्रीशिवाय घर अपूर्ण असते, विश्वाची कल्पना सुद्धा करता येत नाही. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की ज्या घरामध्ये स्त्री चांगले कार्य करते ते घर सुद्धा चांगले राहते. घराला स्वर्ग बनवायचे किंवा घराला नरक बनवायचे हे सामर्थ्य सिद्ध स्त्रीच्या हाती असते. महिलाशिवाय घर अपूर्ण आहे. महिलामुळेच घराला शोभा आहे, त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते. विवाह असे एक बंधन आहे की ज्या बंधनामुळे स्त्री व पुरुष जन्मोजन्मी नात्यामधील बांधले जातात. विवाहापूर्वी प्रत्येक स्त्री व पुरुषांच्या मनाने आपल्या होणाऱ्या जोडीदाराबद्दल वेगवेगळ्या कल्पना बांधल्या गेलेल्या असतात. जेव्हा स्त्री आपल्या भविष्यातील जोडीदाराविषयी कल्पना करत असते अशा वेळी तिच्या मनामध्ये आपला होणारा जोडीदार यांनी आपली काळजी करायला हवी, आपल्या सुखदुःखामध्ये सहभाग व्हायला हवा, आपल्यावर नितांत प्रेम करावे अशी अपेक्षा असते. जेव्हा पती आपल्या भावी जोडीदाराबद्दल विचार करतो तेव्हा त्याला वाटत असते की आपली होणारी पत्नी ही नेहमीच चांगली असावी, तिने घरामध्ये प्रवेश केल्यावर आपले घर नेहमी सुख आणि समृद्धीने भरायला हवे, आपल्या सर्व माणसांची व्यवस्थित वागणूक आपल्या प्रेमपूर्वक स्वभावाने सर्वांचे मन जिंकायला हवे व आपले घरही स्वर्गाप्रमाणे सुंदर बनवायला हवे व आपला संसार एखाद्या फुलांच्या सुगंधाप्रमाणे व्यवस्थित दरवळला पाहिजे अशी आपल्या जोडीदाराची अपेक्षा असते. परंतु लग्नाआधी आपल्या एकमेकांचे स्वभाव माहिती नसतात, म्हणून ते सगळे गुण कसे ओळखायचे, भाग्यशाली गुण कशा पद्धतीने ओळखायचे हे सुद्धा गरजेचं आहे. समुद्र शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की स्त्रीच्या शरीरातील काही खुणाबद्दल सांगण्यात आलेले आहे, त्यांच्या आधारे आपण सध्या स्वभावावरून काही माहितीचा अंदाज वर्तू शकतो. आपला जोडीदार हा आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा, आपल्या पाठीशी उभं राहणारा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार दौडून परिणाम होत असतो. त्यामुळे काही मोठे भाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात ज्यांची लक्षणं या नऊ पैकी एखादे किंवा जास्त असू शकतात. ज्या स्त्रियांच्या शरीरावर अशा पद्धतीची खुणा असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात, त्यामुळे कुटुंबाचे भाग्य उजळते असे मानले जाते. तर यामधनं पहिली गोष्ट जी आहे ते आहे भाग्य हे कपाळावर लिहिले असतं असं म्हणतात.
त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळजवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख धन संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धन लाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियाचे केस भरपूर लांब सटक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्र शास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. त्यानंतर चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांची बेंबी खोल असते, बेंबीजवळ तीळ असते, अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. धार्मिक गोष्टींना अधिक महत्त्व देणारी स्त्री, देवांची पूजा अर्चना करणारी, सकाळ संध्याकाळ देवांची मनोभावे आराधना करते अशी स्त्री सात्विक स्वभावाची मानली जाते आणि या स्त्रीच्या अंगी असणाऱ्या गुणधर्मामुळे त्या घरामध्ये नेहमी सुख शांती वैभव सुद्धा नांदू लागते. पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियाचा खांद्या पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहावे लक्षण हे की ज्या स्त्रियाच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असते अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूपच एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सातवे लक्षण असे की चेहऱ्यावरचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. शेवटचे नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान उंच छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात.
नेहमी सकारात्मक विचार करतात. तर हे काही नऊ लक्षणं आहेत भाग्यशाली महिलांच्या अंगावर असे काही नऊ लक्षणं दिसून येतात. प्रत्येक पुरुषांच्या यशामध्ये स्त्रीचा हात असतो आणि प्रत्येक पुरुषाला असे वाटते की आपली ज्या मुलीसोबत लग्न होणार, जी मुलगी आपल्या आयुष्यात येणार ती अत्यंत भाग्यशाली असावी, तिच्या पवित्र पावलाने आपले जीवन उज्ज्वल व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्या मुलीने आपल्या घराची काळजी घ्यावी, आपल्या जीवनामध्ये आनंद आणावा अशी आपली सर्वांची अपेक्षा असते. काही पुरुषांच्या बाबतीत हे खरे सुद्धा होते आणि त्यांच्या जीवनामध्ये आलेल्या व्यक्तीमुळे त्यांचे जीवन, त्यांचे घर स्वर्ग बनते, त्यांच्या येण्यामुळे घर आनंदी बनते. तर ज्या स्त्रीच्या अंगी हे गुण असतात त्या स्त्रिया लग्न झाल्यावर ज्या घरी जातात त्या घराला स्वर्ग बनवतात. तर अशा प्रकारे हे नऊ लक्षणे जे आहेत ते सांगतात की महिला जे आहेत हे भाग्यशाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.